मुलांनो, बारा जानेवारी हा विवेकानंदांचा जन्मदिवस. स्वामी विवेकानंदांनी आपल्याला पुष्कळ काय काय शिकवलं, त्याच्यातलीच आज एक गोष्ट तुम्हाला सांगते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रामकृष्ण परमहंसांचे ते परमशिष्य होते. अध्यात्माची ध्वजा चारी दिशांना फडकवीत त्यांनी आयुष्यभर अध्यात्म प्रसार केला. माणसाचं जीवन किती लांब असतं त्याच्यापेक्षा ते छोटं जीवन त्यांनी किती मोठं केलं ह्याचं एक अतिशय दैदिप्यमान उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंदांचं जीवन. अवघ्या एकोणचाळीसाव्या वर्षीच त्यांचं देहावसान झालं, पण त्या काळात त्यांनी जे काही केलं ते आजही जिवंत आहे. त्यांनी स्थापन केलेले मठ आजही अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये कार्यरत आहेत, भारतात तर अतिशय कार्यरत आहेत. त्यामुळे त्यांचीच आज एक गोष्ट. गोष्टीमधनं आपण कसं चांगलं वागावं हे आपल्याला ह्या सगळ्या मोठ्या माणसांच्या चरित्रामधनं कळतं बरं का. तर एक गृहस्थ त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, महाराज मला वाचवा हो, माझ्यातील दुर्गुणांमुळे ना मला जगणं म्हणजे अगदी नरकमय झालं आहे, मला खूप यातना होत आहेत. कितीही मी केलं ना तरीसुद्धा हे जे वाईट माझे सवयी आहेत त्या मला सोडत नाहीत. आणि ते गृहस्थ रडू लागले. तर आता त्यांच्याशी बोलता बोलता विवेकानंद नेहमी गोष्टीतनं किंवा प्रात्यक्षिकातनं शिकवत असत, म्हणून त्यांनी त्यांच्या एका शिष्याला बोलावलं आणि त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. थोड्या वेळाने त्या गृहस्थांना त्यांनी चहा वगैरे दिला आणि म्हणाले, चला आता आपण बागेत फिरायला जाऊया. बागेत फिरत असताना त्यांनी बघतात तो काय, एक शिष्य होता आणि तो झाडाला मिठी मारून बसला होता आणि म्हणत होता, अरे झाडा सोड मला, अरे झाडा सोड मला, आणि लाथा मारत होता आणि चिडत होता. आणि झाडाला तर बघितलं तर त्यानेच धरून ठेवलं होतं, तरीसुद्धा ओरडत होता, अरे झाडा सोड मला, अरे झाडा सोड मला. हे बघून तो माणूस अगदी हसायला लागला. म्हणाला, महाराज काय वेडा माणूस आहे हो, बघा स्वतःच झाडा झाडाला धरलंय आणि वर म्हणतोय मला सोड मला सोड, मला तर हा वेडाच वाटतोय. विवेकानंद नुसते हसले आणि म्हणाले की तुमची अवस्था पण तशीच नाही का वाटत तुम्हाला? एवढंच बोलले, पण त्या माणसाला काही त्याचं काही कळलं नाही त्यावेळी, म्हणून ते थोडंसं विचार करायला लागले आणि तितक्यात विवेकानंद त्यांना पुढे घेऊन गेले. पुढे घेऊन गेले तर एक माणूस झाडाला खत घालत होता आणि खताचा अगदी दुर्गंध सगळीकडे पसरला होता. त्या माणसाने अगदी लगेच नाकाला रुमाल लावला. विवेकानंद मनातल्या मनात हसले, थोडे पुढे गेले. पुढे गेल्यानंतर अगदी सुंदर फुलांनी डवरलेली अशी बाग होती. गुलाबाची फुलं होती, इतर जाईजुईची फुलं होती, त्यामुळे त्यांचा सुगंध अगदी सगळीकडे दरवळत होता. तो बघून माणूस अगदी खुश झाला, म्हणाला, वा काय झाड आहे हो, किती सुंदर.
तर तेव्हा जे विवेकानंद होते ते अजून हसले. हसलेले बघितल्यानंतर तो माणूस मनात विचार करायला लागला, मी माझी एवढी मोठी गंभीर समस्या ह्यांच्याकडे घेऊन आलो आणि हे आपली मजा करतायत का? म्हणून त्यांनी सरळ विचारलं की महाराज, तुम्ही का हसता? माझं काही चुकलं का? मी तुमच्याकडे समस्या घेऊन आलो आणि तुम्ही हसताय. तेव्हा विवेकानंद म्हणाले, नाही महाशय, बसा, मी तुम्हाला समजावून सांगतो. या सगळ्या वनस्पती, फुलझाडं ही माणूस माणसाच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर कितीतरी अप्रगत आहेत नाही का? पण तरीसुद्धा ती मिळणाऱ्या खताच्या दुर्गंधीचं रूपांतर सुगंधात करतात. सर्वांना ते सुगंध वाटतात आणि कधी हातचं राखून ठेवत नाहीत. आणि तरीसुद्धा आपली एवढी प्रगल्भ बुद्धिमत्ता असते, आपण एवढे विकसित आहोत, तरीसुद्धा आपण दुर्गंधित अशा दुर्गुणांना पकडून का ठेवतो? आपण त्यांचं हास्य हास्यामध्ये, लोकांना मदत करण्यामध्ये रूपांतर का नाही करत? हे ऐकून तो माणूस म्हणाला, कळलं मला महाराज, तो माणूस झाड धरून ठेवलं होतं ते तुम्ही माझ्यासाठीच बोध होता ना, मी माझे दुर्गुण कसे अगदी धरून ठेवलेले आहेत नाही का? तर मुलांनो, आपला सुगंध म्हणजे आपले गुण आपण लोकांमध्ये वाटावे. आपल्याकडे जर काही कला कौशल्य असेल तर आपण ते लोकांना शिकवावं. आपल्याकडे नसेल तर ते लोकांकडून शिकावं, पण दुःखी राहू नये आणि आपले दुर्गुण कधीही कवटाळून ठेवू नयेत. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? छोट्या बाब गोष्टींमधनं आपल्याला खूप मोठे संदेश मिळतात नाही का? हा संदेश तुम्हाला कसा आवडला ते आम्हाला अवश्य सांगा. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सांगा किंवा यूट्यूबमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आमचा यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलेला नसेल तर तो लगेच अवश्य सबस्क्राईब करा आणि त्याच्यामध्ये नाही का नोटिफिकेशन बेल असते ती त्याच्यावरती क्लिक करा. Bye bye.